कोरोचीत तंटामुक्त अध्यक्ष निवड रद्द, ग्रामसभा तापली, वाद शमण्याऐवजी आणखी तीव्र. कोरोची ग्रामपंचायतीत गुरुवार अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी लोकमान्य नगर भाग शाळेत घेण्यात आलेल्या विशेष ग्रामसभेत तंटामुक्त अध्यक्ष निवडीवरून मोठा गोंधळ उडाला. महात्मा गांधी तंटामुक्त गाव समितीच्या अध्यक्षपदासाठी निवड ठेवण्यात आली होती, मात्र निवडीची माहिती न दिल्याचा आरोप काही इच्छुक सदस्यांनी करताच सभेचे वातावरण ताणले गेले. वाढता वाद पाहता सरपंच संतोष भोरे यांनी संपूर्ण निवड प्रक्रिया रद्द करण्याची घोषणा केली. ग्रामस्थांनी देखील गावात पोलीस पाटील कार्यरत असताना स्वतंत्र तंटामुक्त अध्यक्षपदाची गरज नसल्याची भूमिका घेत हे पद कायमस्वरूपी रद्द करण्यास एकमताने मंजुरी दिली. तरीही निवड रद्द का, असा सवाल करत काही इच्छुकांनी आक्रमक पवित्रा घेतल्याने वाद अधिकच चिघळला. या सदस्यांमध्ये आणि सरपंचांमध्ये जोरदार शाब्दिक चकमक झाली. सरपंच भोरे यांनी ग्रामस्थांना शांततेचे आवाहन करत सांगितले की तंटामुक्त मोहिमेचा उद्देश वाद मिटवणे हा आहे, निर्माण करणे नव्हे. वाढत्या तणावामुळेच निवड रद्द करावी लागल्याचे त्यांनी स्पष्ट केले. यावेळी उपसरपंच आनंदी आमते, ग्रामसेवक रांजा पाटील, पोलीस पाटील सावकर हेगडे तसेच ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज तंटामुक्तीचा जो तंटामुक्त अध्यक्षपदाच्या निवडीच्या संदर्भातला जो विषय होता तो खऱ्या अर्थानं आम्ही मागच्या गावसभेने आम्हाला सूचित केलं होतं की हा अजेंड्यावरती विषय ठेवून तंटामुक्त अध्यक्षाची नव्यानं निवड करा, कारण मागील तंटामुक्तीचे अध्यक्ष नितीन चौगुले यांनी राजीनामा दिला होता आणि तो राजीनामा मंजूर केल्यानंतर नव्यानं नियुक्त करण्यासंदर्भात चर्चा झाली. त्या चर्चेअंती आज आम्ही अजेंड्यावर विषय ठेवला असता या ठिकाणी तीन उमेदवारांनी आपले अर्ज भरले होते, परंतु या तंटामुक्तीच्या अध्यक्षपदाच्या निवडीच्या संदर्भात तंटा निर्माण व्हायला लागला म्हणून ग्रामपंचायत सदस्यांनी आम्ही सर्व सरपंच, उपसरपंच आणि काही प्रमुख मंडळींनी निर्णय घेतला आणि या ठिकाणी तंटामुक्त अध्यक्षपदाची निवड कायमस्वरूपी गावातनं बंद केली आणि त्याच्याबद्दल सगळ्या कार्यकर्त्यांना त्याचा सन्मानही केला आणि ऐकून आपापले सगळे उमेदवारी अर्ज या ठिकाणी मागे घेऊन ग्रामपंचायतीला सहकार्य केले. त्याच्याबद्दल त्या सगळ्या उमेदवारांचा देखील मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.